श्री स्वामी समर्थ. आजचे स्वामी विचार. मोठा माणूस तोच असतो जो आपल्या बरोबर असणाऱ्या व्यक्तीला लहान असल्याची जाणीव होऊ देत नाही. आज आपण श्रावण महिन्यात हा एक गुप्त उपाय करा, त्यामुळे स्त्रीचे घर नेहमी भरलेले असेल. हा उपाय गुप्तपणे करा. हा एक असा दिवा आहे जो तुम्हाला तुमच्याकडे श्रीमंती, पैसा खेचणारा करोडपती बनवेल. तुमच्या घरात नशिबाची दारे उघडणारा एक असा उपाय आहे जो फारच कमी लोकांना माहिती आहे. हा उपाय केल्यावर जे घडतं ते ऐकून तुमचा विश्वास बसणार नाही. तो मिठाचा दिवा कोणत्या दिवशी लावायचा, किती वेळ, कोणत्या दिशेला आणि कोणते मंत्र म्हणायची ती सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर हा उपाय मनोभावे केला तर तुमचं नशीबच बदलून टाकेल. मिठाचा दिवा म्हणजे काय? मिठाचा दिवा म्हणजे शुद्ध सैंधव लवण वापरून तयार केलेला दिवा, ज्यात कापूर किंवा तुपाचा वापर केला जातो. यामध्ये धनसंपत्ती खेचण्याची शक्ती असते. फक्त अग्नी नाही तर तो एक प्रकारचा ऊर्जेचा झोत असतो. हजारो वर्षांपासून तांत्रिक साधक, वास्तुशास्त्रज्ञ आणि गुप्त साधक या दिव्याचा वापर श्री सौख्य आणि प्रगतीसाठी करत आलेले आहेत. मिठाचा दिवा म्हणजे जमिनीतील गुप्त शक्तींना जागृत करणारा दिवा. हा फक्त श्रावण महिन्यात याचा प्रभाव प्रचंड असतो. श्रावण महिना म्हणजे देवांचे उत्सर्जन कालखंड असा हा महिना असतो. शिवशक्ती आणि लक्ष्मी शक्ती दोन्ही सक्रिय ह्या महिन्यात असतात. नकारात्मक ऊर्जेला नष्ट करण्यासाठी आणि घरात धनलक्ष्मीचे आगमन करण्यासाठी हा काळ, हा महिना सर्वोत्तम मानला जातो. या महिन्यात वातावरणातील ऊर्जेच्या लहरी प्रबळ असतात. त्या मिठाच्या दिव्याशी जोडल्या गेल्यावर चमत्कारच घडतो. मिठाचा दिवा कसा तयार करायचा पाहूया. यासाठी शुद्ध सैंधव मीठ एक वाटी घ्यायचे आहे. पितळ किंवा मातीचा दिवा, तूप किंवा शुद्ध तेल, देशी गाईचं तूप, कापूस, कापूर, एक लहान चमचा गोमूत्र. जर कापूर असेल तर त्याचा थोडा अंश त्या दिव्यात टाका. हा दिवा जमिनीवर नाही तर एका तांब्या पितळ्याच्या प्लेटमध्ये ठेवा. कोणत्या दिवशी हा दिवा लावायचा? दिवा लावण्याची, दिवा तयार करण्याची पद्धत. एक दिव्यात सैंधव मीठ भरून त्यावर एक कापसाची वात ठेवा. त्यात थोडंसं तूप टाका. जर कापूर असेल तर त्याचा थोडा अंश त्या दिव्यात टाका. हा दिवा जमिनीवर नाही तर एका तांब्या पितळ्याच्या प्लेटमध्ये ठेवा. हा दिवा कोणत्या दिवशी लावायचा? श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी हा दिवा लावायचा. पण विशेषतः श्रावणातील दुसरा किंवा शेवटचा सोमवार हा सिद्ध सोमवार मानला जातो. या दिवशी हा उपाय केला तर तुमचं नशीब उघडून जाईल. दिवा लावताना कोणती दिशा आणि वेळ? सूर्योदयानंतर ब्रह्ममुहूर्तात किंवा सकाळी सहा ते साडेसात दरम्यान. दिशा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून दिवा लावा. देवघरात किंवा घराच्या मुख्य दाराजवळ तुम्ही हा दिवा लावू शकता. दिवा लावताना हे मंत्र जरूर म्हणा. दिवा लावताना मनात किंवा हलक्या आवाजात हे मंत्र म्हणावेत. ओम ही श्री ओम श्री ही क्ली महालक्ष्मी नमः. ओम नमः शिवाय ओम धनदाय नमः. ओम श्री ही क्ली महालक्ष्मी नमः. ओम नमः शिवाय ओम धनदाय नमः. एकाच दिव्यात हे तीन मंत्र मनात म्हणावेत आणि दिवा प्रज्वलित करावा. हा दिवा काय काय बदल घडवतो? घरातील दारिद्र्य दूर होतं. पैसा अडकलेला असेल तर तो परत येतो. कामधंद्यात यश येऊ लागतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा.